तर मित्रांनो, आपले सर्व ganpati या गाडीत आहेत. तर हे बघा ganpati सर्व गाडी चालली आता डायरेक्ट नदीवर, वाशिष्ठी नदीवर. हा बघा सवसडा धबधबा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे बारा सप्टेंबर, म्हणजेच आपल्या पाच दिवसाच्या ganpati बाप्पाचं visarjan आहे आणि आज आमच्या परशुराम गावातील सर्व ganpati बाप्पाचं आज visarjan असणार आहे. तर ते गण visarjan आम्ही वाशिष्ठी नदीवर, परशुराम गावच्या वाशिष्ठी नदीवर करणार आहोत. तर ते कशा पद्धतीने करणार आहोत हे तुम्हाला मी आज आपल्या चॅनलद्वारे दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला विसर्जनाला सुरुवात करूया. बोला ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर मित्रांनो, आपले सर्व ganpati या गाडीत आहेत. तर हे बघा ganpati सर्व गाडी चालली आता डायरेक्ट नदीवर, वाशिष्ठी नदीवर. मंडळी, अशा प्रकारे visarjan सोहळ्याला सुरुवात झाली आहे आणि आमच्या परशुराम गावातून असा काही नजारा आहे जो वरतून दिसतो, म्हणजे निसर्गरम्य वातावरण हे फक्त आपल्याला कोकणातच पाहायला मिळतं. तर हे बघा, समोर आहे वाशिष्ठी नदी आणि इकडून आहे तो हा मुंबई गोवा हायवे परशुराम घाट. आणि हे बघा, आता ट्रेन चालली आहे. आत्ता कमीत कमी मला वाटतं आता वाजले तर साडेतीन, बहुतेक मांडवी एक्सप्रेस निघाली आहे ही, किंवा दिवा गाडीसुद्धा असू शकते. तर हा संपूर्ण वाशिष्ठी नदी जी आहे या वाशिष्ठी नदीवर visarjan करणार आहोत आपण. त्या ब्रिजजवळ, म्हणजे तिकडे जो आहे ना, हे बघा नदी पात्र आहे, तिथे आपण visarjan करणार आहोत बाप्पाचं. तर चला मग. तर मित्रांनो, हे बघा संपूर्ण वाशिष्ठी नदीचा निसर्ग देखावा. हे बघा, तुम्हाला जो इंस्टाग्रामवर रीलवर पाहायला मिळतो तो हा आहे. इथून हा सनसेट पॉईंट आहे, इथे भरपूर गर्दी असते आणि जी इंस्टाग्रामवर रील बघता ती इकडनं शूट होते. आणि हा पूर्ण संपूर्ण परशुराम घाट आणि हा देखावा. मित्रांनो, सनसेट का जबरदस्त असतो ना, एक दिवशी मी काहीतरी दाखवीन तुम्हाला. आता सध्या विसर्जनाला सुरुवात झाली आहे. हे बघा मित्रांनो, सर्व ganpati बाप्पा आपले गाडीत बसलेत. हा आपला बाप्पा, हा आपल्या घर देवातला, घरच्या देवातला ganpati बाप्पा, हा मोठा बाप्पा आणि आपली गवर ganpati आणि हा आरव. हे बघा मित्रांनो, हा संपूर्ण देखावा आहे तो एका गणपतीसाठी आहे. म्हणजे ganpati बाप्पा हा खेकड्यावर बसलाय. हा जो आहे, हा जो आहे संपूर्ण आणि दुसरा बाप्पा सिंहावर बसलाय. त्या सर्व बाप्पांचं थोड्याच वेळात आपल्या वाशिष्ठी नदीवर visarjan होणार आहे आणि अजून थोडेच ganpati, भरपूर ganpati खाली येणार आहेत. तर हा बघा बाप्पा, सर्वात मोठा बाप्पा. हा किंजळे बाप किंजळे घराण्याचा सर्वात मोठा बाप्पा आहे. तर मित्रांनो, हा आहे पंडितच्या घरातला ganpati बाप्पा, म्हणजे अंकुश किंजळे जे आहेत त्यांच्या घरातला ganpati बाप्पा आहे. भरपूर मोठी मूर्ती आहे मित्रांनो. आणि हा पाठी आर्यन उभा आहे ganpati पकडायला. तर मित्रांनो, हा बघा, हा आहे परशुराम घाट आणि कसं काम केलंय मित्रांनो तुम्ही बघा, किती खालच्या लेवलचं काम केलं यांनी. हे बघा, संपूर्ण माती आली आहे ती ढिगाराने आणि काही दिवसापूर्वी. आणि वरून ही बघा, ही संपूर्ण माती आहे ना, ह्या मातीने ही भिंत म्हणजे भिंतीची लेअरसुद्धा तिने तोडली आहे. इतक्या खालच्या दर्जाचं काम केलं आहे. म्हणजे वरून सगळी माती आली आणि भिंत आडवी सरळ. आणि आपले ganpati बाप्पा.
झाली आपली पंची तिथे जाऊया तसं हे खाली असल्यावर.
तर मित्रांनो, समोर बघू शकता तुम्ही आपल्या सवतसड्याचं निसर्गरम्य असं दृश्य आहे. हे बघा, आपण तो जवळून गेल्यावर तिकडे दाखवणारच तुम्हाला. आता सध्या लांबून हा धबधबा अनुभवा.
हा Gaurav.
हां, तर मित्रांनो, आता आपण ganpati बाप्पाचं visarjan करतच आहोत आणि आता त्यासोबत तुम्हाला मगाशी मी बोलण्याप्रमाणे सवतसड्याचा निसर्गरम्य दृश्य तुम्हाला एकदम जवळून दाखवतो. तर चला, हे बघा, एक दोन तीन. तर हे बघा, आता एकदम जवळून तुम्हाला सवतसड्याचं दृश्य दाखवतो. एकदम भारी धबधबा आहे चिपळूणमधला, सेफ धबधबा आहे. फक्त पावसाळ्यात येण्यापूर्वी इथे काळजी घ्या, कारण पाणी खूप जोरात असतं आणि पाण्याचा जो जोर असतो पाऊस पडत असताना तो भरपूर असतो, त्याच्यामुळे इथून वाहून जाण्याची शक्यता असते. पण सध्या इथून वाहून कोणी जाऊ शकत, सध्या खूप सेफ धबधबा आहे हा आपल्या चिपळूणातला. तर हे बघा मित्रांनो, तुम्ही मुंबई गोवा हायवेजवळ आलात ना, तर इकडे परशुराम घाटा उतरून जिथे परशुराम घाट संपतो तिकडनं थोड्याच अंतरावर हा सवतसडा धबधबा आहे. आणि ही अशी वाट आहे. काही वर्षापूर्वी ही वाट नव्हती, फक्त दोन्ही बाजूला झाडी आणि एक सिंगल पायवाट होती. त्या पायवाटून जाणे पण एक वेगळीच मजा होती मित्रांनो. पण आता सध्या गव्हर्मेंट आलं आहे आणि गव्हर्मेंटनी इथे पेवर ब्लॉक वगैरे टाकून सर्व पर्यटकांसाठी एकदम सुखकर सोय केलेली आहे. हे बघा, जितक्या जवळ जाऊ तितकं इतकं भारी वाटतं.
तर मित्रांनो, आपल्या ganpati बाप्पा भरपूर मागे आहेत, परशुराम घाटात आहेत, म्हणून मी आलोय सवतसड्याजवळ आणि सवतसड्याचा जवळ अनुभव घ्यायला. आपल्याला काही दिवसात यायला नाही मिळालं, पाऊस भरपूर होता आणि धबधब्याला पाणीसुद्धा भरपूर होतं, त्याच्यामुळे इकडे यायला जमलं नाही. पण आज पाऊस नाही म्हणून इतक्या जवळून आपण धबधबा पाहणार आहोत. असा हा डोंगर मित्रांनो, पायवाट केलेली आहे, शिड्या केलेल्या आहेत. पहिला याच्यापूर्वी फक्त एक सिंगल पायवाट होती मित्रांनो, दोन्ही बाजूला झाडी, आत्तासुद्धा आहे पण पहिल्या याच्यापेक्षा घनदाट होती. ज्या क्षणाची उत्सुकता होती तिकडे आपण आलोय आणि हा बघा एकदम जवळून सवतसडा, चिपळूण गावचा सवतसडा, परशुराम गावातील पेढे परशुराम गावातील हा सवतसडा धबधबा. हा बघा,
कॅमेऱ्यामध्ये येतच नाही.
हा बघा सवतसडा धबधबा. आणि हे बघा पब्लिक आंघोळ करते आणि एकदम सेफ धबधबा आहे मित्रांनो. वरून दगड पडेल वगैरे असं अजूनपर्यंत कधी देवाच्या कृपेने झालं नाही. एकदम सेफ आहे, कधी कोणाच्या डोक्यावर वगैरे दगड पडला नाही किंवा इथून कोणी वाहून सुद्धा गेलेला नाही. आणि मित्रांनो, याला सवतसडा नाव का पडलं हे आपण कधीतरी वेगळ्या ब्लॉगमध्ये सांगू. कदाचित दीपक धाडवे ब्लॉग जे आहे आपला गावचा ब्लॉगर हा जो आहे तो संपूर्ण डिटेल तुम्हाला त्या सवतसडा धबधब्याची माहिती देईल. तोपर्यंत हे दृश्य अनुभवा तुम्ही.
मुंबई ते गोवा हायवे प्रवास करतात त्यांना माहिती आहे उद्या तुम्हाला उद्या लागणार
तर मित्रांनो, हा बघा तुम्ही माझ्या मागे पाहू शकता सवतसडा धबधबा. आपण जवळून पाहिला हा सवतसडा धबधबा, जो की एकदम जवळ आहे मुंबई गोवा हायवेच्या. हा बघा, हा जो संपूर्ण रोड आहे मुंबई गोवा हायवे, इकडून तुम्ही आलात सरळ परशुराम घाट उतरलात की इकडे थांबलात की इथून डायरेक्ट पावसाळ्यात सवतसडा धबधबा. फक्त जुलैमध्ये येऊ नका मित्रांनो, जुलैमध्ये खूप पाऊस असतो आणि धबधब्याला खूप पाणी असतं. एकदम रौद्ररूप हा धबधबा, रौद्ररूप धारण करतो हा धबधबा, त्याच्यामुळे जुलै महिन्यात नका येऊ, जूनमध्ये किंवा ऑगस्टमध्ये या. तर मित्रांनो, ढोल ताशाच्या गजरात आपल्या ganpati बाप्पा फरशीवर आलेत आणि फरशीवरून इकडे या साईडला वाशिष्ठी नदीवर visarjan होणार आहे. ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ये मध्ये.
मित्रांनो, या काकीने डोक्यावर घेतलाय ganpati. मित्रांनो, आपले अर्धे ganpati गाडीत आहेत आणि अर्धे ganpati डोक्यावरून चाललेत. हे बघा, या गाडीत आहेत, या गाडीत आहेत आणि या समोरच्या गाडीत आहेत आणि त्या पुढच्या गाडीत सुद्धा आहेत. आता थोड्याच वेळात ganpati आपण visarjan घाटावर घेऊन जाणार आहोत. तर मित्रांनो, आपण visarjan घाटावर आलेलो आहे आणि आपले सर्व ganpati बाप्पा, वाडीतले गावातले सर्व ganpati बाप्पा इकडे visarjan होतात वाशिष्ठी नदीवर. ही संपूर्ण तुडुंब भरलेली, वर्षाच्या बारा महिने भरलेली आपली वाशिष्ठी नदी. तर हे बघा मित्रांनो, समुद्र सगळा हा वाशिष्ठी नदीचा किनारा आणि इकडे आपले ganpati बाप्पा visarjan होणार आहेत. बघा, एक ganpati आपला visarjan होतोय वाडीतला. तर मित्रांनो, आपल्या वाडीतले सर्व ganpati बाप्पा इकडे visarjan घाटावर आलेले आहेत. हे बघा, ढोल ताशाच्या गजरात. आणि आता थोड्याच वेळात आपण आरती घेऊन ganpati बाप्पाचं visarjan करणार आहोत. तर मित्रांनो, आपल्या सर्व वाडीतले ganpati visarjan घाटावर आलेले आहेत आणि आता थोड्याच वेळात आरती सुरू होईल.
होय, हे बघा इकडे आरती सुरू पण झाले. हो, आरती करायची. हा आपला मोठा गणपती बाप्पा
हम्म.
आणि आपले सर्व गणपती इकडे घरातले इकडे बसले.
हा.
हा बघा आपला हा छोटा गणपती बाप्पा, घरातला गोड बाप्पा. मन कामना पूर्ती जय देव जय देव. चितकरात तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरण. जय देव जय देव. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. तांबर परिवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव. अच्युतं केशवं राम नारायणं विष्णु दामोदरं वासुदेवं हरि श्रीधरं माधवं गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. बाप्पा मोरया रे. तर मित्रांनो हळूहळू एक एक करून सर्व गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे. मोरया चाललाय. मोरया मोरया तर मित्रांनो आपल्या घरचा मोठा गणपती बाप्पाचं विसर्जन होत आहे.
आणि आपल्या घरच्या देवाचा गणपती बाप्पा रविदादा घेऊन आलाय आपला घरचा गणपती बाप्पा.
ए अण्णा, ए अण्णा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे सर्व गणपती बाप्पांचं आपल्या गावातल्या visarjan झालेलं आहे आणि आता आम्ही निघालो आहे तर गोळकोटच्या गणपती बाप्पाचं visarjan बघायला. ते एक वेगळ्या प्रकारे visarjan सोहळा असतो. तर वाडीतले सर्व लोक गणपती बाप्पा डोक्यावर घेऊन visarjan घाटापर्यंत जातात आणि ते बघण्यासाठी खूप उत्सुकता आहे की मी रील पाहिली होती गेल्या वर्षी, ती रील आज बोललो मागच्या वेळी पाहायला नाही मिळालं, म्हटलं यावर्षी जाऊन आपण तो visarjan सोहळा पाहू. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा आणि ही व्हिडिओ थोडी क-, मोठी होईल कारण आपण गोळकोटचं visarjanसुद्धा या व्हिडिओमध्ये टाकणार आहोत. तर चला तुम्हाला ते व्हिडिओ मी दाखवतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या गणपती बाप्पाचं visarjan झालेलं आहे आणि गोळकोटच्या गणपती बाप्पाचं visarjan आपल्याला पाहायला मिळालं नाही. तर आजचा ब्लॉग आपण इथेच एंड करतोय. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.